लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील शिक्षण विभागाच्या सेविका म्हणजेच शिक्षक मदतनीस यांच्या प्रयत्नाने मुंबईतील BMC शाळा जिवंत आहेत. या महानगरपालिकेतील शाळा आणि शिक्षक म्हणून मदतनीस म्हणून काम करणाऱ्या सेविका यांचं अस्तित्व आज कामगार नेते रमेश मारुती जाधव यांच्यामुळेच टिकून आहे. मुंबईत मात्र शिक्षक मदतनीस यांना जिवंत राहण्यासाठी खूप संघर्ष करावा लागत आहे. त्यांना मिळणारा पगार हा तुटपुंजा आहे. मात्र पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये 29,000 पगार मिळतो. अनेक मुख्याध्यापकांना आणि प्रशासकीय अधिकारी मात्र याच शिक्षक मदतनीस यांना मनमानी कारभार करून कामाच्या व्यतिरिक्त पहिली ते पाचवीचे वर्ग सांभाळण्यासाठी सक्ती करताना असे अनेक विषय आहेत. त्यांना रजा असतील, त्यांचे गरोदरपणाच्या रजा असतील किंवा त्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधा असतील, या सगळ्यांपासून त्यांना वंचित ठेवण्यात आलेले आहे. असे अनेक विषय अनेकदा आपल्याला कळवले आहेत. कामगार नेते रमेश जाधव प्रशासनाच्या विरोधात सातत्याने लढत असताना मागील 10 महिन्यांचा पगार मिळायचा तो आता 11 महिन्यांचा करून घेतला. दिवाळीला बोनस मिळत नव्हता, त्यासाठी लढा दिला आणि दिवाळी भेट पदरात पाडून घेतली. 7 किंवा 10 तारखेला पगार झालाच पाहिजे अशी शिक्षण विभागाला खात्याला कामगार अधिकाऱ्यांनी सक्तीचा करून दिला. वयाच्या 60 वर्षापर्यंत सेविकांना सेवा करता येणार. गरोदरपणाच्या रजा किंवा खर्च दिला नसेल, दिला तर तो द्यावा लागेल. एकापेक्षा एक चांगले विषय करून घेतल्यानंतर मुंबई महानगरपालिकेतील शिक्षण विभागातील बालवाडी प्रकल्प व अदर बोर्ड जसे MPS, CBC अशा सर्वच सेविका म्हणजेच शिक्षक मदतनीसमध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झाले. कामगार नेते रमेश मारुती जाधव हे राहत असलेल्या घाटकोपर येथील माता रमाबाई आंबेडकर नगर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांना रक्षाबंधन करण्यात आले. त्यावेळेस श्रमिक भारतीय युनियनचे सेक्रेटरी भूषण कासारे व विविध प्रमुख महिला अतिशय मोठ्या संख्येने रमेश जाधव यांना रक्षाबंधन करण्यासाठी उपस्थित होता. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडताना सर्वांनी एकमुखाने सांगितले की आपण दिवस रात्र आमच्यासाठी मेहनत करतात, आम्ही देखील तुमची ताकद बनून तुमच्यासोबत उभे राहणार आणि भावा बहिणीचे नाते अतूट बनवणार. रक्षाबंधनाची भेट म्हणून विविध योजना राबवल्यामुळे आज सगळ्यांनी विभागात येऊन रक्षाबंधन केल्याबद्दल सगळ्यांचे रमेश जाधव यांनी मनपूर्वक आभार मानले. आपण प्रत्येकाने लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.